पिंजर येथे एक रात्र जेठानीच्या घरी झोपायला गेले, घरफोडी करून चोरांनी दागिने लंपास केले. पोलीस स्टेशन पिंजर येथे तक्रारदार फिर्यादी अनुराधा अनिल महल्ले, राहणार दुधलम यांनी रिपोर्ट दिला की 16 ऑगस्टच्या रात्री ते त्यांच्या जेठानी यांच्या घरी झोपायला गेल्या होत्या. सकाळी परत आल्यावर त्यांना त्यांचे स्वयंपाक खोलीचे कुलूप तुटलेले दिसले. त्यांनी आत जाऊन पाहिले असता त्यांचे लोखंडी कपाटातील सोने चांदीचे दागिने, नगदी 5000 रुपये असा एकूण 13,600 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेले वगैरे रिपोर्टवरून पोलीस स्टेशन पिंजरमध्ये गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याची माहिती वरिष्ठांना दिली. सदर गुन्ह्याच्या तपासाबाबत माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक, माननीय अपर पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीमती वैशाली मुळे, पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांच्या मार्गदर्शनात तात्काळ तपास पथक तयार करून आरोपी सुनील श्रीकृष्ण काकड याला अटक करून त्याच्याकडे तपास करून गुन्ह्यात चोरीत गेलेला मुद्देमाल 5 ग्रॅम सोन्याची पोत, 3 ग्रॅम वजनाचा सोन्याचा गोप, चांदीचा करंडा व दोन देव, दोन मोबाईल गुन्ह्यात वापरलेले, पोलीस स्टेशन माहुली, जिल्हा अमरावती ग्रामीण येथील चोरीची मोटरसायकल असा एकूण 58,600 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. सदरची कारवाई पोलीस स्टेशन पिंजर ठाणेदार गंगाधर दराडे, ASI Chavan, HC Nagsen Wankhede, Chandrashekhar Gore, PC Vaibhav More, HG Nazir Hussain, Ayyaz Khan, Sharad Pawar यांनी केली. अकोला येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.